एक काळ होता, जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड फक्त तपश्चर्येने गुंजत होतं. ब्रह्मदेवाने आपल्या ध्यानातून काही मानसपुत्रांची निर्मिती केली होती. त्यापैकी एक तेजस्वी आत्मा होता, नारद. त्याच्या जन्मावेळी ब्रह्मदेवांनी डोळे उघडताच पाहिलं की एक दिव्य तेज त्यांच्या समोर उभं आहे, गंधर्वांसारखं रूप, पण डोळ्यांत अपार जिज्ञासा आणि अंतरंगात खोल अध्यात्माची ओढ. ब्रह्मदेव ओळखून गेले, हा मुलगा वेगळा आहे. त्याचं नाव त्यांनी ठेवलं, नारद. पण हा नारद फक्त एक देवपुत्र नव्हता. त्याचं बालपण कठीण होतं. त्याने आपली आई लवकरच गमावली. त्या घटनेनं त्याचं हृदय ढवळून निघालं. अशा वयात जेव्हा बालक खेळण्यात रमतो, तेव्हा नारदने एकाकी जंगल गाठलं. तिथं तो एका उंच झाडाखाली बसला आणि पहिल्यांदाच त्याच्या ओठांवर एक मंत्र उमटला, नारायण नारायण. हा मंत्र त्याच्या श्वासात मिसळला, त्याच्या धडधडीत गुंजला आणि त्याचं अस्तित्व बनला. हजारो वर्ष त्याने ध्यान केलं. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत राहिले, भक्तीचे, तळमळीचे आणि आपल्या प्रभूच्या दर्शनाची आस लावणारे. शेवटी त्या अढळ भक्तीने भगवान विष्णूंना स्पर्श केला. आणि एके दिवशी नारदच्या समोर विष्णू प्रकट झाले, तेजोमय, शांत आणि अत्यंत करुणामय. नारदने त्यांच्यापुढे डोकं ठेवून एकच मागणी केली, प्रभू, मला तुमचं नामस्मरण सतत करता यावं आणि मला ब्रह्मांडात तुमचं नाम पसरवण्याचं सामर्थ्य द्या. भगवान विष्णूंनी प्रेमाने वर दिला, तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्या वीणेतील सूर माझ्या हृदयाला स्पर्श करतात. तू आता ब्रह्मांडात फिरशील, देव, दानव, मानव आणि राक्षस यांच्यात, आणि त्यांना योग्य मार्ग दाखवशील. तुझं अस्तित्व भक्तीचा प्रवाह बनून राहील. त्या दिवसानंतर नारद मुनी एक क्षणही स्थिर राहिले नाहीत. त्यांच्या खांद्यावर वीणा होती, ओठांवर नारायण नारायण आणि डोळ्यांत एक दैवी ज्योत. ते स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळात फिरू लागले, जिथं जिथं अंधार असेल तिथं प्रकाश नेण्यासाठी. पण नारद मुनी हे केवळ शांत योगी नव्हते. ते अनेकदा विलक्षण घटनांची सुरुवात करत. त्यांनी अहंकारी राजांना ज्ञानाचं भान दिलं, दुष्ट राक्षसांमध्ये सुद्धा भक्तीचं बीज पेरलं. काही वेळा त्यांनी एका छोट्याशा वाक्याने किंवा कुजबुजून केलेल्या टिप्पणीने युद्धाच्या लाटा उसळवल्या, पण त्या संघर्षातूनच सत्य, धर्म आणि भक्ती प्रकट झाली. स्वयं रामाला प्रश्न केला, हे प्रभू, सीतेला सोडण्याचं दुःख तुमचं किती खोल आहे?
आणि रामाने उत्तर दिलं नाही, त्यांच्या डोळ्यांतून गंगा वाहू लागली. नारद समजून गेले की ईश्वर सुद्धा प्रेमात असहाय होतो. कधी ते पांडवांच्या दरबारात जात, कधी दुर्योधनाला सावध करत. त्यांनी कृष्णाला अर्जुनाशी गाठ घालून दिली, त्यांनी व्यास ऋषींना भागवत लिहिण्याचं कारण दिलं. पण नारद सुद्धा माणूस होते. एकदा त्यांनी आपल्या तपश्चर्येच्या अभिमानात देवेंद्रापर्यंत पोहोचण्याचं स्वप्न पाहिलं. त्यांनी सुंदर राजकन्येला आपल्या ज्ञानाने जिंकण्याचा प्रयत्न केला. पण विष्णूंनी लीला केली, नारदचं रूप वानरासारखं केलं. नारद तेव्हा क्रुद्ध होऊन प्रभूकडे धावले. हे प्रभो, तुम्ही असं का केलं? विष्णूंनी शांतपणे उत्तर दिलं, अहंकाराने अंध झालेल्या डोळ्यांनी तू खरं सौंदर्य पाहू शकत नाहीस. भक्ती म्हणजे नम्रता. तू हे विसरलास. त्या क्षणी नारद मुनी पुन्हा विनयाच्या मार्गावर आले. त्यांच्या वीणेतील सूर पुन्हा स्वच्छ झाले. भ्रमंती सुरू केली, परंतु आता अधिक सच्च्या भावनेने. वाल्मिकी ऋषी जेव्हा एक डाकू होते, तेव्हा नारदांनीच त्यांचं जीवन बदललं. त्यांच्या एका प्रश्नाने, कोण तुझ्या पापांची जबाबदारी घेईल? वाल्मिकी हादरून गेला. आणि मग रामायणाचा जन्म झाला. नारद मुनी हे ब्रह्मांडात फिरत राहिले. त्यांच्या गाण्यांनी आकाश भारून गेलं. त्यांच्या मंत्रांनी दगडही ओलावले. आणि त्यांच्या स्मरणानेच अनेक जन्मांना उद्धार मिळाला. आजही असं मानतात की जेव्हा कोणी भक्त अंत करणाने नारायण म्हणतो, तेव्हा नारद मुनी तिथंच कुठेतरी असतात, न दिसता, पण अनुभूतीत. त्यांच्या वीणेचा मंदसूर, हळूवार आवाजात नारायण नारायण आणि हृदयात देवाचं स्मरण, हे सगळं आजही अविरत वाहत आहे. नारद हे फक्त एक ऋषी नव्हते. ते भक्तीचं मूर्तिमंत रूप होते. त्यांच्या कथा अनंत आहेत, त्यांचं कार्य थांबत नाही. कारण नारद म्हणजे नामस्मरण, नारद म्हणजे भक्तीचा अमर झरा जो अखंड वाहत राहतो अनंत काळापर्यंत.